कमळीला लागला भोंग्याचा नाद. राजकारण हे कमालीचं प्रवाही असतं. कोण कधी कोणाच्या तंबूत शिरेल सांगता येत नाही. राजकारणात कोण कोणाचे कायमचे शत्रू वा मित्र असू शकत नाही. शिवसेना पक्ष व चिन्ह ठाकरेंकडून घेऊनसुद्धा कमळी समाधानी नाही. कारण जनतेचा अंडरकरंट त्यांना निवडणूकपूर्व चाचण्यांमधून दिसून येत आहे. महाराष्ट्रात ठाकरेंचा वाढता प्रभाव दोन गुजरातींना सतावत आहे. शिवसेनेचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्यासाठी त्यांनी भोंगेवाला सर्किट निवडला आहे. मागे याच भोंगेवाल्याने लाव रे तो व्हिडिओ म्हणत दोन्ही गुजरातींना सत्तेच्या खुर्चीवरून कायमचे घालवा असा फुकटचा प्रचार करत होते. काँग्रेस व राष्ट्रवादीला त्याचा फायदा करून घेता आला नाही. कमळीने कोणता पक्ष फोडला नाही असे नाही. भोंगेवाले कमालीचे अर्धे अगोदरच कळपात जमा करून घेतले आहेत. पुन्हा भोंगेवाल्यांना कोहिनूर प्रकरणी ईडी तपासाचाही त्रास दिला होता. तरी भोंगेवाले कमळीच्या नादाला लागत असतील तर त्यांची वैचारिकता उच्च दर्जाची म्हटली पाहिजे. म्हणजे त्यांना विषाची परीक्षा घ्यायची म्हटले पाहिजे. त्यांना अडविण्याची हिंमत कोणाची नाही. असे झाल्यास खऱ्या अर्थाने महायुती होईल. तसेच जनतेचाही एक एकमेकांप्रती संभ्रम दूर होईल. महाविकास आघाडीच्या प्रचाराला त्याने हातभार लागेल. म्हणजे ईडीचा धाक किती मोठा आहे ते प्रचारासाठी सर्वांसमोर येईल. गद्दारी करून कमळीच्या कळपात गेलेल्यांचा प्रचार तरी भोंगेवाले करतील काय? महाराष्ट्रात आपण कितीही काहीही करू शकतो. मराठी लोक माना हलवत सर्व स्वीकारतील हा त्यांचा भ्रम आहे. भोंगेवाल्यांनी भोंग्यावरूनच किती रंग बदलले. त्यामुळे त्यांचे पत्र भरोसा ठेवण्यालायक नाही अशीच लोकांची भावना झाली आहे. विनायक मेटे हयात नाही, पण पार्टी इतिहास जमा झाली. सदाभाऊ, राजू शेट्टी, आठवले, जानकर, विनय कोरे यांना त्यांच्या पार्ट्या शोधून काढाव्या लागणार आहेत. राज्याबाहेर सुद्धा यापेक्षा चांगला अनुभव नाही. समोर विष आहे माहीत असूनही पिऊन परीक्षा घ्यायची असे कोणाला वाटत असेल तर त्यांचा मार्ग विनाशाकडे सुरू झाला म्हण म्हणावे लागेल. भोंगेवाले एवढे मोठे पाऊल उचलत असेल तर त्यांना नक्की धन्यवाद द्यावे लागतील. त्यामुळे शिवसेनेचे काम सोपे होणार आहे. अशाने शिवसेनेवरील जनमानसाची सहानुभूती आणखी वाढणार आहे. शिवसेनेकडे पाहून कमळी अशा पद्धतीने खाजवाखाजवी करत आहे. मित्र, मागे भोंगेवाल्याने दिल्ली दिल्लीश्वरातील दो दोन व्यक्तींना राजकीय क्षितिजावरून कायमचे घालवा असे म्हटले होते. आता तेच भोंगेवाल्यांच्या नादाला लागले. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगावं. आमच्या Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.